Audio Jungle.
नमस्कार. गेल्या 10 ते 12 वर्षामध्ये भारतामध्ये जे काही राजकारण सुरू आहे ते संविधान आणि लोकशाही संपवणं राजकारण सुरू आहे. विरोधी पक्ष संपवण्याचं राजकारण या देशामध्ये सध्या सुरू आहे. लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष जिवंत असणं आवश्यक असतं. जर लोकशाहीमध्ये विरोधी पक्षच नसेल तर लोकशाही राहू शकत नाही, जिवंत राहू शकत नाही. केंद्रामधलं राजकारण असेल, महाराष्ट्राचं राजकारण असेल, नगरपालिका महानगरपालिकेचं राजकारण असेल, साम दाम दंडभेद म्हणजे साम दाम दंडभेदचा अर्थ साम म्हणजे समजावून सांगा, दाम म्हणजे पैसे द्या, दंड म्हणजे शिक्षा करा, जेलमध्ये टाका, ईडीची, सीबीआयची, इन्कम टॅक्सची भीती दाखवा, भेद म्हणजे फूट पाडा. साम दाम दंडभेदाचं राजकारण त्याच्यापेक्षा आणखीन पुढं काय काय गोष्टी गेल्या आहेत की काही कुठल्याही प्रकारचे आमिष दाखवून विरोधी पक्ष आपल्याबरोबर घ्यायचा किंवा त्यांच्याबरोबरचे कार्यकर्ते, विरोधी पक्षातले कार्यकर्ते, पदाधिकारी आपल्याबरोबर घ्यायचे, अशा प्रकारचं राजकारण या देशामध्ये सुरू आहे. आणि देशाला खास करून ज्या समस्या निर्माण झाल्या देशामध्ये बेरोजगारीच्या, शिक्षणाच्या, याच्या संदर्भामध्ये सत्ताधारी पक्ष अजिबात बोलायला तयार नाही. त्या पार्श्वभूमीवरती आता नगरपालिका महानगरपालिकाच्या निवडणुका झाल्या, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आहेत. जर इथं वेळीच रोखलं नाही तर 2029ला निवडणूक होईल की नाही शंका आहे. जे काही ज्या प्रकारे काही बिनविरोध निवडणुका झाल्या, 66 नगरसेवक, त्यातले 40-45 भाजपचे नगरसेवक निवडून आले बिनविरोध, असं होऊ शकत नाही. पण सध्याला त्या गोष्टी सुरू आहेत. ईव्हीएमचं माध्यम असेल, ते डुप्लिकेट हाताला शाई लावायचं असेल, मतदार याद्यामध्ये बाहेरचे मतदार असतील, या सगळ्या प्रकारे लोकांना मतदारांना पैसे वाटप असतील, कुणाला मिक्सर असेल, कुठं काही वाटप व्हायचे, साड्या वाटप, कुठं काही करायचं आणि त्या माध्यमातून निवडणुका जिंकायच्या. हे सत्ताधारी पक्षाला का करावं लागत आहे? कारण त्यांच्याकडे वोटर नाही, मतदार नाही, जनमत नाही.
जनमत असतं तर त्यांना ह्या गोष्टी कराव्या लागल्या नसत्या. त्यांच्याकडं जनमताचं समर्थन असतं, त्या लोकांना ह्या गोष्टी कराव्या लागल्या नसत्या. त्यांना हे समर्थन चुकीच्या, वाईट, बेकायदेशीर मार्गानं घ्यावं लागतंय. याचा अर्थ त्यांना या देशामध्ये संविधान, कायदा, लोकशाही काही मान्य नाही. आता एक शेवटची संधी आहे झेडपी पंचायत समितीमध्ये सर्वसामान्य लोकांना, ग्रामीण भागातल्या लोकांना, त्यांनी ह्या गोष्टी रोखल्या पाहिजेत आणि रोखण्याची शेवटची संधी आहे.
काल गारटकर दादांचा भाजपमध्ये प्रवेश झाला, तुम्ही कसं पाहताय?
तो होणारच होता. ते मला नगरपालिका निवडणुकीच्या अगोदरच गोष्टी त्याची माहिती होती. आणि माझ्या जर तुम्ही जुन्या मुलाखती काढल्या तर मी असं बोललो की माझ्या मनामध्ये काही शंका आहेत आणि त्या शंका दूर केल्याशिवाय मी काम करू शकत नाही. त्या शंका खऱ्या ठरल्या काल. फक्त त्यावेळेस लोकांना समजलं नसेल, मी त्यावेळेस 1-2 महिन्यापूर्वी बोललेलो. काल त्या गोष्टी सत्यामध्ये आल्या.
महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या, यामध्ये EVMमध्ये कोणालाही मत दिलं तर ते कमळाची लाईट लागत होती असं आरोप करण्यात आले, चॅनलवरती बातम्या आल्या. त्यानंतर काही मशीन होत्या जे सील केल्या होत्या, सकाळी उठीच्या वेळेस ते दुसरेच नंबर होते. तर ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकामध्ये असं होऊ शकतं का? झालं तर आपल्या पक्षाची भूमिका असते.
कसं आहे की होतंय तर सगळीकडे. ते मागच्या 2014 पासून हे प्रकार ज्यादा वाढायला लागले. मग ते बिहारचं इलेक्शन असेल, युपीचं इलेक्शन असेल, महाराष्ट्रातल्या मागच्या वेळच्या महानगरपालिका असतील, पुण्याची असेल खास करून, तिथं मोर्चे निघाले होते मागच्या निवडणुकीनंतर 2017ला EVMच्या विरोधामध्ये. मग तसं काहीच होत नाही, म्हणजे पुढं काहीच होत नाही त्याचं.
आपण थोड्या वेळापूर्वी म्हणला की लोकशाही धोक्यात आहे. आत्ताचे सत्ताधारी पक्ष आहे यांच्यामार्फत ते चुकीच्या पद्धतीने इलेक्शनच्या याच्यामध्ये लोकशाही धोक्यात आणली जात आहे. परंतु आता अजितदादा पवार हे ते सत्तेमध्ये आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याचबरोबर ते आता आपल्या पक्षाची युती होऊन या आगामी जिल्हा परिषद पंचायत समित्या निवडणुका लढल्या जात आहेत.
हे लोकल निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत. इथं स्थानिक लोकांना स्वातंत्र्य दिलेलं असतं की कोणी कोणावर निवडणूक लढवायची, तिथल्या तिथल्या परिस्थितीनुसार तिथं ठरवलं जातं. याचा अर्थ कुठं आयडिओलॉजीवर कोणी तडजोड केली असं काय होत नाही. आणि पवार साहेब जो निर्णय घेतील तो सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मान्य असला पाहिजे, तो आम्हाला मान्य आहे.
फॉर्म्युला काय असेल इंदापूरमध्ये?
पवार साहेबांच्या पक्षाचं जे वोटर आहे किंवा हर्षवर्धन पाटील साहेबांना जी मतं पडली ती 1 लाख मतं पडली. जवळजवळ 1 लाख मतं म्हणजे काही कमी मतं नाहीत. त्या आधारे निर्णय झाले पाहिजे, फॉर्म्युला त्या आधारे ठरला पाहिजे. आणि शेवटी फॉर्म्युलाला बी काही महत्व नाही. पवारसाहेब जो निर्णय घेतील तो सर्वांना मान्य असला पाहिजे. कारण पवारसाहेब असे एकमेव व्यक्ती आहेत की भारतामध्ये की त्यांना लोकशाही संविधान याची जाणीव आहे किंवा पुरोगामी चळवळीची जाणीव आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची जाणीव आहे. त्यामध्ये व्यक्तिगत इगो, अहंकार कोण ठेवायची गरज नाही. आणि ह्यामुळंच आज भाजप सत्तेवर आहे त्याचं हेही कारण आहे की बहुजन समाजातल्या नेत्यांनी व्यक्तिगत इगो किंवा व्यक्तिगत अडचणीला प्राधान्य दिलं आणि त्यामुळे आज भाजप सत्तेवर आहे. तेही एक कारण भाजपच्या सत्तेचं आहे. त्याचा फायदा किंवा त्याचा गैरफायदा भाजपने RSSने घेतला. ज्यावेळेस आमचे नेते सगळेच पवार साहेबांच्या आदेशानुसार काम करतील त्यावेळेस भाजप इथे जिंकून येऊ शकत नाही महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये. त्यामुळे फॉर्म्युला जो आहे तो महत्वाचा मुद्दा नाही, आयडिओलॉजी वाचवणं, संविधान वाचवणं हा महत्वाचा मुद्दा आहे.
हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे कधी एकमेकांच्या विरोधात असतात, कधी एकत्र येतात, परत दोघे विरोधात येतात, परत एकत्र येतात. मग कार्यकर्त्यांनी त्यांचे काय करायचं नेमकं?
काय सांगतोय की कार्यकर्त्यांना समस्या काय आहे? मला नगरपालिकेत नगरसेवक व्हायचे, जिल्हा परिषद पंचायत समितीला व्हायचं, सदस्य व्हायचे, आमदार व्हायचे, खासदार व्हायचे, किंवा हे काय नाही झालं तर मला एखादा टेंडर मिळाला पाहिजे, ठेका मिळाला पाहिजे. हे जर तुम्ही असं म्हणाल, हे मी ह्यांना कार्यकर्ते म्हणतात, हे स्वार्थी लोक आहेत. हे लोक, मी यांना कार्यकर्ता म्हणत नाही. खरं विषय आहे सर्वसामान्य लोकांचा. तुम्ही त्यांचा विचार करत असाल तर या स्वार्थी लोकांना सोडून 95% 98% समाज आहेत. म्हणजे 140 कोटी लोक जनतेपैकी 130 कोटी लोक असे असतील की ज्यांना ह्याची काही घेणं देणं नाही. त्या लोकांसाठी काम केलं पाहिजे. त्यांनी कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे? तो कार्यकर्ता कशासाठी आलाय संघटनेमध्ये, पक्षामध्ये? पवार साहेबांचा विचार आवडतो किंवा फुले शाहू आंबेडकर विचार आवडतोय, विचारधारा आवडते म्हणून जर तू काम करत असशील आणि पवार साहेब त्या विचारधारेवर काम करत असेल तर ते ऐकलं पाहिजे ना. तुम्हाला झेडपी, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका किंवा नगर या काही टेंडर ठेका ह्यासाठी जर काम करत असाल तर तुम्ही कशासाठी लोकांना फसवायचे लोक कार्यकर्ते? म्हणजे माझं स्पष्ट मत आहे. मी आता समजा म्हणजे मागच्या 25-30 वर्षामध्ये ह्या गोष्टीसाठी मी आयडिओलॉजी विचारधारा नाही बदललेली. मग तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. कार्यकर्त्यांनी त्यांच्या त्यांच्या पुढच्या पिढ्यांचा विचार केला पाहिजे. जो आमच्या पूर्वजांनी विचार केला, फुलेंनी शिक्षण चालू केलं, बाबासाहेबांनी संविधानामध्ये शिक्षणाचा मूलभूत अधिकार दिला असेल किंवा परत नोकऱ्या दिल्या असतील, आरक्षण दिलं असेल, त्यांनी त्यांच्या पिढीला काही लाभ झाला नाही त्याचा. या पिढ्यांना, मागच्या 2-3 पिढ्यांना लाभ झाला. आजच्या वर्तमान पिढीची जबाबदारी आहे की आपल्या पुढच्या पिढ्या कशा सक्षम होतील, विज्ञानवादी होतील, एक समतेचा, स्वातंत्र्याचा, न्यायाचा, बंधुत्वाचा विचार कसा प्रस्थापित होईल यासाठी या पिढ्यांनी काम केलं पाहिजे. आजच्या व्यक्तिगत काय मला फायदा होतोय, हित माझं होतोय, स्वार्थ होतोय, माझ्या फॅमिलीला किती फायदा होतोय ह्याच्यापेक्षा त्यांनी याच्यावर जर काम केलं तर देश टिकणार आहे, राष्ट्र टिकणार आहे. नाहीतर हे आता काय चालू आहे तुम्हाला माहिती आहे, देशामध्ये काय काय विक्री चालू आहे देशामधल्या सार्वजनिक उद्योगांची. देश विकाय काढलेला आहे सध्याला यांनी राष्ट्रवाद म्हणून भाजपच्या लोकांनी. ते महत्वाचं आहे का तुमचं स्वार्थ महत्वाचा आहे?
नेते लोक स्वार्थ घेत नाही का?
म्हणजे
हा,
नेते लोकांचा स्वार्थ नाही का? कार्यकर्त्याचा स्वार्थ.
मोठ्या नेत्यांनी त्यांची भूमिका बदलावी आणि कार्यकर्त्यांनी त्यांची भूमिका का बदलू नये?
मी पवार साहेबांच्या बद्दल बोलतोय आणि राजकारणामध्ये त्यांनी सत्ता मिळाली पाहिजे आणि सत्तेच्या माध्यमातून काम केलं पाहिजे ह्यासाठी ज्या ॲडजस्टमेंट असतील त्या सोडून सत्ता मिळाल्यानंतर त्यांनी जी काही पॉलिसी राबवली, मग ते महिला आरक्षण असेल, महिलांचं सबलीकरण असेल, शेतकऱ्यांचं सक्षमीकरण असेल किंवा त्यांच्या शेतीपूरक उद्योगांना चालना असेल किंवा आरक्षणाचे विषय असतील, नाममात्राचे विषय असतील किंवा जे काही विचार त्यांनी पॉलिसी निर्णय हे ज्यादा महत्वाचं वाटतं. आणि पवार साहेबांच्या पोटामध्ये किंवा त्यांच्या बरोबर जे कार्यकर्ते यांच्याकडे जर तुम्ही बघून हे करत असाल तर तो विषय तसा नसतो. नेतृत्वाकडे बघून कार्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे. आमचा नेता जर पुरोगामी असेल तर आम्ही पुरोगामी म्हणून काम केलं पाहिजे. आता लोकल लेवलला हे समस्या त्याच तुम्हाला सांगितलं ना की जी काही भाजप सत्तेवर आली त्याचं एक कारण आहे की आमच्या लोकांचा स्वार्थ सर्व म्हणजे पदाधिकाऱ्यांचा स्वार्थ, कार्यकर्त्यांचा स्वार्थ, याच्यामुळं भाजप सत्तेवर आहे. एक त्याच्यापैकी एक कारण आहे.
संसद गटातून ॲडव्होकेट राहुल मखरे उभं राहणार म्हणून चर्चा आहे.
कसं आहे, तिथल्या कार्यकर्त्यांनी मागणी केली पवारसाहेबांच्याकडे परवा सकाळी. आता मी तुम्हाला तत्वज्ञान सांगतो आणि मीच आग्रह धरला आणि समजा मला नाही उमेदवारी मिळाली, मी नाराज झालो, तर मला काय बोलण्याचा अधिकार आहे का? ठीक आहे, कार्यकर्त्यांनी मागितली, मी इच्छुक म्हणून हर्षल पाटील साहेबांना, ताईंना आणि पवार साहेबांना सांगितलं. पण समजा मला नाही दिली, नाही तर नाही दिली, मी साहेबांच्या बरोबर किंवा पक्षाबरोबर विचाराबरोबर एकनिष्ठ राहणार. दिली तर दिली, नाही दिली, याचा अर्थ असा नाही की मला दिलीच पाहिजे. हा फक्त एवढं होईल की महाराष्ट्रामध्ये किंवा तालुक्यामध्ये आणखीन कार्यकर्त्यांना बळ मिळेल काम करायला, पण नाही दिल्यावरती काही मी नाराज होणार नाही. मी सांगतोय की नाराज व्हायचं कारण विचारधारेवर काम करायचं, मग त्याचा अर्थ म्हणजे लोकांना सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे भाषण असं होईल ना. ठीक आहे, जे होईल ते होईल.
तुम्ही इच्छुक आहात का?
सांगितलं मी, सांगितलं इच्छुक आहे म्हणून पवार साहेबांना, ताईंना, हर्षल पाटील साहेबांना मी सांगितलं मी इच्छुक आहे म्हणून.